महाराष्ट्राच्या मातीने एक सिंह घडवला होता. तेजस्वी, निर्भय आणि अत्यंत चातुर्याने भारलेला. त्याचं नाव होतं शिवाजी भोसले. एका छोट्याशा किल्ल्यात जन्मलेला हा बालक पुढे संपूर्ण हिंदुस्थानाला झुकवणार होता. साल होतं एकोणीस फेब्रुवारी एक हजार सहाशे तीस. ठिकाण शिवनेरी किल्ला. जिजाबाईंच्या पोटी शिवबांचा जन्म झाला. जिजाऊ त्यांना रामायण, महाभारत, धार्मिक शौर्यगाथा ऐकवत असत. हाच संस्कार पुढे मोठा वटवृक्ष बनला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले बीजापूरच्या दरबारात होते. पण जिजाऊने शिवबाला स्वराज्याची स्वप्न दाखवली होती. हिंदवी स्वराज्य ही शिवबांची संकल्पना. त्या काळी मुघल आणि आदिलशाही हे दोन दगडी बलाढ्य सत्ताकेंद्र होते. शिवबांनी तोरण्याचा किल्ला जिंकून स्वराज्य स्थापनेची पहिली पायरी चढली. तेव्हा त्यांचं वय फक्त सोळा वर्ष होतं. शिवाजी महाराजांनी नेहमीच गनिमी काव्याचा वापर केला, म्हणजे शत्रूला चकवून लढणं. कोणतीही लढाई सरळपणे न लढता कुशाग्र बुद्धीने जिंकायची. कोणतीही युद्धनीती, कोणताही किल्ला, कोणतंही जंगल शिवबा ते आपल्या पक्षात वळवायचे. एक हजार सहाशे एकोणसाठ प्रतापगडाचा परिसर. आदिलशाहीचा बलाढ्य सेनापती अफजलखान शिवबांवर चालून आला होता. त्याला वाटलं होतं की हा राजपुत्र थोडकाच त्याला रोखेल. पण जेव्हा प्रत्यक्ष भेट झाली तेव्हा शिवाजी महाराजांनी वाघनख्याने अफजलखानाचा वध केला. हाच क्षण होता जेव्हा साया महाराष्ट्राने सिंहाच्या गर्जनेला ओळखलं. शाहिस्तेखान पुण्यात लाल महालात तळ ठोकून बसला होता. शिवरायांनी मोजक्याच मावळ्यांसह रात्री लाल महालात घुसून त्याच्यावर हल्ला केला. शाहिस्तेखानाच्या बोटांसकट अब्रू गेली आणि मुघल साम्राज्य हादरलं. शिवरायांनी सुरतसारख्या श्रीमंत मुघल व्यापार शहरावर हल्ला केला आणि प्रचंड संपत्ती हस्तगत केली. ही लूट आर्थिक नव्हे, तर मुघल सत्तेला दिलेला एक स्पष्ट इशारा होता, आम्ही झुकणार नाही. एक हजार सहाशे सहासष्ट मध्ये शिवरायांना आग्र्याला औरंगजेबाने बोलावलं. सन्मानाची अपेक्षा होती, पण त्यांना कैद केलं गेलं. मात्र शिवाजी महाराजांनी आपल्या चाणाक्ष बुद्धीने स्वतःला आणि पुत्र संभाजीराजेंना फळांच्या टोपल्यात लपवून सुटका केली. ही सुटका एक किंवदंती बनली. एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर रायगडावर सिंहासनारूढ सोहळा.
शिवाजी महाराजांना छत्रपती ही पदवी मिळाली. हे फक्त राज्याभिषेक नव्हतं, हा होता स्वराज्याच्या सिद्धतेचा आणि जनतेच्या स्वाभिमानाचा उत्सव. शिवरायांनी शेवटच्या काळात प्रशासकीय सुधारणा, न्यायव्यवस्था, जलद संदेश व्यवस्था, किल्ल्यांची घडी मजबूत केली. एक हजार सहाशे ऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी देह ठेवला, पण त्यांच्या कार्याने ते अमर झाले. शिवाजी महाराज हे केवळ एक राजे नव्हते, ते होते एक द्रष्टे, प्रजावत्सल, वीर आणि धर्मशील राजा. त्यांच्या विचारांनी आजही लाखो तरुण प्रेरणा घेतात. शिवराय म्हणजे फक्त इतिहास नव्हे, तर एक चिरंतन ज्योत, स्वाभिमानाची आणि स्वराज्याची.